देवा, यावेळी फक्त काही वाईट होऊ देऊ नको असं मी सकाळी प्रार्थना करून घराच्या बाहेर निघाले. चुकी मात्र कोणाची काहीच कळेना. सकाळी दहा वाजता निघाले पुण्यावरनं जाण्यासाठी नाशिकला आणि हा रात्री आम्ही बुकिंग करत होतो स्लीपर बसची, पण ती फुल होती. ही बस बघून मी खूप खुश झाले. म्हटलं चला, बस तर खूपच नवीन दिसते.
जवळपास
दोन तासाचा प्रवास माझा पुढचा खूपच सुंदर झाला. म्हणजे लिटरली मुलांना छान दोन सीट बुक केल्या होत्या, माझ्यासाठी स्पेशल सीट बुक केली होती आणि मस्त गाणे ऐकत ऐकत मुलांसोबत गप्पा मारत मारत ब्रेकफास्ट केला. आणि इथे आम्हाला बारा वाजले होते. छान ब्रेकफास्ट केला, मजा मस्ती केली आणि खूपच भारी वाटत होतं. तितक्यात लागलं ग्रहण. नाश्ता करून अगदीच दहा मिनिटं झाले असतील, हायवेवरती गाडी थांबली आणि म्हटलं की सस्पेन्शन खराब झाले आहेत. हे ऐकून आम्ही इतकं वैतागलो, कारण बाहेर तापतं ऊन होतं जरी हिवाळा असला तरी, आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती बारा वाजले. ऑफकोर्स इतकं म्हणजे त्रास होतो की आपण एवढ्या चांगल्या बसचे तिकीट बुक करतो, तीन तीन तिकीट बुक केलं आणि फायनली काय तर मला एस टी महामंडळमध्ये यावं लागलं.
अर्धा
अर्धा तास एस टीमध्ये उभा राहून कशी तरी जागा मिळाली आणि लिटरली आम्हाला यायला खूपच लेट झाला घरी. शी, मला खरंच कळकळीची विनंती आहे की गव्हर्नमेंटनी बसचं मेंटेनन्स प्रॉपर करावं.